शिरपूर मर्चंट को-ऑपरेटिव्ह बँकेची बिघडलेली आर्थिक स्थिती पाहता भारतीय रिझर्व्ह बँकेने सोमवारी खात्यातून पैसे काढण्यासह अनेक सेवांवर अंकुश लावला. सोमवारी कामकाज बंद झाल्यानंतर ही सहकारी बँक कोणतेही नवीन कर्ज देऊ शकणार नाही किंवा कोणतीही गुंतवणूक करू शकणार नाही, असे आरबीआयने एका निवेदनात म्हटले आहे. यासह बँकेला सेंट्रल बँकेच्या पूर्व परवानगीशिवाय तिची मालमत्ता किंवा परिधीय मालमत्ता हस्तांतरित किंवा विल्हेवाट लावण्याची परवानगी दिली जाणार नाही. शिरपूर मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेची सध्याची आर्थिक स्थिती पाहता रिझर्व्ह बँकेने हे पाऊल उचलले आहे. यामध्ये सर्व बचत बँक किंवा चालू खाती किंवा ठेवीदाराच्या इतर कोणत्याही खात्यातील एकूण शिल्लकमधून कोणतीही रक्कम काढण्याची परवानगी दिली जाऊ शकत नाही. तथापि बँक ग्राहक रिझर्व्ह बँकेच्या या अटी व शर्तींनुसार त्यांच्या खात्यात जमा केलेल्या रकमेतून कर्जाची परतफेड करू शकतील. आरबीआयने म्हटले आहे की पात्र ठेवीदारांना ठेव विमा आणि क्रेडिट गॅरंटी कॉर्पोरेशनकडून 5 लाख रुपयापर्यंतच्या ठेव विमा दाव्याची रक्कम मिळण्यास पात्र असेल. 8 एप्रिल 2024 रोजी व्यवसाय बंद झाल्यापासून शिरपूर मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेवर लादलेले निर्बंध 6 महिने लागू राहतील. मात्र या सूचनांचा अर्थ बँकेचा परवाना रद्द करण्यात येऊ नये, असे रिझर्व्ह बँकेने म्हटले आहे. बँकेची आर्थिक स्थिती सुधारेपर्यंत बँक या अंकुशासह बँकिंग व्यवसाय सुरू ठेवेल, असे त्यात म्हटले आहे.